तर मंडळी कसे आहात सर्वजण? आज चाललोय बघा जरा सांगलीला आणि आपला क्लास बंद झाल्यापासून सांगलीला काय गेलो नव्हतो, त्यामुळे आता चाललोय. जरा बारीक पाऊस पण चालू झाला आहे आणि काय काय आता सांगलीत फिरायचं आहे, जरा इकडं तिकडं बघायचं आहे, बघूया दुकान बिकान फिरायचं आहे, कसं काय काय रेट चालू आहे, दिवाळी आल्या जवळ, कुठलं काय ऑफर आहे सगळं बघूया आपण. बघा आता आलोय बुधगाव कॉलेजवर आणि डायरेक्ट आता भावाला घेतले, इथनं आता जायचं सांगलीला आणि सगळी ह्याचीच खरेदी होणार आहे, आपली काय खरेदी नाही, आपले दोन पॅन्टा तेवढे घ्यायच्यात, बाकी काय नाही. चला तर कारखान्यावर थांबले बघा, जाम जाम पाऊस चालू झाला, जाम पाऊस बघा आणि यो भिजा लागलाय काय. आणि आपल्याला जायचं पोस्टात काय पण करून आजच्या आजच सगळं करायचं आहे, कारण परवा दिवशी आपलं जे आहे ते नियोजन लागलेलं आहे. आणि आता मध्येच थांबले बघा, वरनं झाडाचं एक पाणी पडायला लागले हो म्हणून, आणि फुल्ल पाऊस चालू झाला बघा. आपण कारखान्यावर आता सध्या सांगलीच्या कारखान्यावर जोरात आहे बघा. आम्ही इथं थांबलो का येऊन आणि पाऊस कमी झाला आणि आरशानं काय केला बघा, <laughs> मध्येच डबरा पाडून दिला आहे, यांचं नुकसान करून दिला बघा त्यांना. आला का लय पाऊस चालू झाला, खरं खरं सांगतो. भावांनो पूर्ण सांगलीत प्रॉपर सांगलीत आहे काय तुम्हाला सांगतो, इथं एक थेंब पण पाऊस झाला नाही, चारच थेंब होऊन गेल्यात बघा आणि सगळं वाळलं आहे.
घालून आलोय काय?
बिझनेस करत आलोय बघा डायरेक्ट आपण सांगली. मेहनत सुजाला असं नाव आहे दुकानाचं. आणि तुम्हाला सांगतो इथनं ह्याकडेच ना त्याकडे जेवढे दिसतात का नाही सगळे 250ला आहेत बघा, कुठलं पण घ्या. आणि जरा क्वालिटी बघा कशी आहे, कलर विलर डेंजर आहेत. आणि भाऊ घ्यायला लागलाय, याला काय आता म्हणजे हे कळण झाले, त्याचं डोकं आता फिरले, काय म्हणतोस, कन्फ्यूज झालाय त्याला.
कन्फ्यूज झाली.
चालतंय ना, तुम्हाला सांगतो क्वालिटी पण डेंजर आहे आणि क्वांटिटी पण पाहिजे तेवढी. अरे ठेव आता इकडं आणि तिकडेच व्हायला लागला नुसता बुटं बघायला, एवढी बुटं आहे तिथं बघा. आणि 250ला मला वाटतं की सांगलीत पहिल्यांदाच ऑफर आले असेल, तर तुम्ही पण येऊन जरा व्हिजिट करून बघा. आणि फायनल करतो एक बूट तिथं बघा, एवढं एवढं तिथं माल वर खाली केला, एक सुद्धा आवड नाही भावाला, एक सुद्धा. आणि आता आलो डायरेक्ट सांगलीच्या पोस्टात, आणि पोस्टात आता बघूया एक तर आवडावं असं इच्छा आहे, माझी इच्छा आहे, त्याचं काय माहीत नाही मला, पण एक तरी आवडावं असं मला वाटते मला. त्याला पाहिजे स्पोर्ट्स टाईप, आणि स्पोर्ट्स टाईप आता पहिल्या इकडनं सुरुवात करूया.
घालून बघ.
इथं दोन दाखवल्यात, पण बघू आता इथं तर आवडते नाही त्याला, काय कळण झाले.
पायात घालून दुसरं दाखव.
बॉक्सच आणले तिथं, काय वर्षा
सगळे नवीन आले ते, कुठला बी घे.
यो हर्षा यो बघ,
बसल्याशिवाय कसं पायात दिसतंय कसं कळणार राजा तुला?
घे रे घे, बघा लाजू नको, घेणार तर आहेसच.
लय विचार करायला लागलायस तू. काय 7-8 हजार रुपये बूट आहे, एवढं विचार करायला. बघ, घालून बघ पायात, तुला आवडते ते घाल बघ, ते स्टूलवर बस.
भाऊ एवढं लाजा लागलाय, खरं खरं सांगायचं, आपल्या सांगलीत येऊन आणि सांगलीत लाजा लागला आपल्या सांगलीत, म्हणजे काय आता काय बोलायचं सांगा.
ते काय कनेक्ट होतंय काय?
अशाच दाखव बाबा.
हा कुठलं तर आवडलं हे, एवढ्या उशीर थांबून कुठलं तर आवडले. तास झालं पोस्ट फिरवले बघा, आणि भावाला एवढ्या दुकानात फिरवले, आता शेवटी हे पुमाचं बूट आवडले त्याला, दाखवतो तुम्हाला. तरी पण त्यात आणि त्याचं आहे असं आहे तसं आहे, काय करायचं सांगा तुला. आणि नेमकं त्याला विषय काय आहे, <clears throat> हे बूट आहे की नाही, हे साईडला असं बाहेर पाहिजे म्हणतोय, आणि ही आहे ओल्डेस्ट फॅशन, आणि ती फॅशन आता मिळायचं लय अवघड झाले. बघूया कुठं चुकून मिळालं तर मिळालं.
कांचनपूर.
फायनल केले बघा, हेच बूट फायनल झाले आपलं. आणि भावाला काहीतरी आवडले आणि अशा प्रकारे फायनल केले, पॅक करून घेऊन जाऊया.
धुळगाव माहिती आहे? धुळगाव.
आता अनेक कुर्ता घ्यायचा बघा, आता ह्यो पॅकिंग करायला आहे. कुर्ता पण इथं बघितलं, इथं हे इथलं दादा इथं पुढे दाखवा लागले, बघूया
इधर जरा.
चालते ना. ए भावा खाली टेकू नकोस, तेवढं जर
नाही नाही,
घालून बघ, काय विषय नाही. परत यायला आपल्याकडे लय लांब पाहिजे.
कोरता मग आपल्याला 500ला पडायला.
500
हे मोठा आहे जरा.
जरा मोठा वाटतोय, तुम्हाला वाटत नाही?
हे असा ढगाळ आहे.
जरा ढगाळ वाटतोय. हा एकच आहे.
लय ढगाळ आहे रे. टाचून पण होणार नाही एवढा ढगाळ आहे.
होय, तुला टाचून घ्यायला लागणार.
टाचून कुठे टाचून पण किती टाचायला लागलं माझ्या याला.
हा एवढा पोस्ट वर खाली केला पण कुर्ता कायला आवडला नाही. शेवटी एक बूट घेतले आणि बाकी काय नाही. आता चला जाऊया.
पैसे बाकी है.
डायरेक्ट आलोय बघा माधवनगरमध्ये, आणि आता दादा दुकानात जायचं आहे, जरा आपल्याला पॅन्टा घ्यायच्या आहेत हो, दुसरा काही विषय नाही. आता बघा दादा दुकानात आलोय आणि कॅमेरा काढलोय, जरा फोटो काढायचा तो. आणि तुम्हाला सांगतो एवढं व्हरायटी आल्यात का नाही आपल्या ह्याच्यात दुकानात, काय सांगायचं तुम्हाला, लय व्हरायटी आल्यात. आता दाखवतो बघा जरा वळी वळीनं बघा किती काय काय आहे. हो तुम्ही जरा वा इकडं. मान खाली हा ए अरे असं काय तर फोटो काढवले बघा जरा. फ्लॅश जरा कसं निघतंय बघा. आता फोटोचं काम झाले जरा. आणि शर्ट बघा, बघा हे व्हरायटी बघा निसता यात बघा, फॉर्मल आहेत आणि बघा इथं शर्ट आहेत, इथं हाय, इथं हाय, इथं हाय. आणि इथं बघेल तेवढा स्टॉक आहे नुसता. इथं पाहिजे तेवढं नुसता बोट करायचं बघा. इथं पॅन्टा बघा कसे आहेत, नुसता पॅन्टा. इथं फॉर्मल आहेत, इथं जीन्स आहेत, पाहिजे तसं आणि पाहिजे तेवढ्या. जरा पार्सल किती आले बघा आणि किती स्टॉक आहे आपल्याकडे जरा बघा. कसं आहे हे किरकोळ आहे अजून, अजून ऑन the way अजून निम्म ती या लागले, आल्यावर पण दाखवतो तुम्हाला. अरे यार बघा दुकानात बाहेर पडलोय, 5 मिनिटाला ऊन आणि 5 मिनिटाला पाऊस आहे. पूर्ण वातावरण बघा झाले, नुसता ऊन पडलंय कडक आणि 5 मिनिटं झालं की नाही आणि पाऊस येते. आणि आता विषय असा झाला की आता जायचं भगवान दुकानमध्ये आणि तिथे जाऊन भावाला कुर्ता घ्यायचा. काय पण करून आज कुर्त्याचं नियोजन लावायचं आहे, नाही लागलं तरी पण लावायचं आहे. डायरेक्ट आलो बघा दुकानात, भगवान म्हणून आहे ह्याच्यात आपल्या माधवनगरमध्ये. यावेळेस तर मला वाटते भावाला काहीतरी आवडावं आणि काहीतरी घालून देणं आता हो म्हणावं. लय काय काय फिरले घर घर सांगतो.
हे बसती आहे ना.
परफेक्ट आहे, काढ कर पॅक कर.
अरे हे बघ काय समोर आहे थांब.
तरी पण त्याचं नखरं चालू झालं. आता जाऊन आरशात बघायला लागला, आरसा हुडकायला लागला. काय सांगाय सांगा, मी सांगावलं ते पटत नाही त्याला. फायनली पॅक बिक करून घेतलोय बघा आणि आता चाललोय घरला, जाऊया. आता आलोय बघा डायरेक्ट कोल्हापुरात आणि एक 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 दोन दोन वडापाव खाऊन आता घर गाठणार आहे. विषय काय आहे, लय भूक लागलाय हो, काय सांगायचं तुम्हाला.
पाहुणा इथे.
हा बघा ह्याचं पाहुण्यात म्हणलं ह्याच्याकडनं फ्री आता.
अरे बाबा.
भावांनो वडापाव खाऊन झाले बघा. आणि तुम्हाला सांगतो क्वालिटी आहे ना शेवट आहे शेवट. आणि वडापाव कितीला, फक्त 10 रुपयाला आहे. आणि आपण कुठं आहे माहिती आहे का आता, कोल्हापूरमध्ये आहे. तुम्हाला माहीतच असेल की सांगली जिल्ह्यात कोल्हापूर किती फेमस आहे ते. आपलं विमानतळ होणार आहे तेच हो. आणि जरा दादांची माहिती घेणार आहे, जरा बघा कसं काय काय त्यांचं नियोजन, कधी चालू केले, कसं धंदा चालतो, जरा बघा. किती सालाला चालू केला तुम्ही आणि दिवसाला किती कस्टमर होतात तरी पण?
4 वर्ष झालं. कढीवडा 300-400 घाली होती की वड्यात.
आणि कढी पण आहे ना आपलं सगळं फ्री, त्याबरोबर कढी परत कांदा मिरची हे फ्री.
कढीवडा 10 रुपये. मिरची, कांदा.
आणि काय म्हणणं आहे तुमचं येणाऱ्या पिढीसाठी की धंदा करावा की नाही कुठला जरी झाला तर?
करायला पाहिजे धंदा, करायला पाहिजे. पैसे भरपूर आहेत, करणार माणूस पाहिजे.
करणार माणूस पाहिजे आणि क्वालिटी आणि क्वांटिटी पण ठेवायला पाहिजे व्यवस्थित मेंटेन.
हां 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 बरोबर.
<coughs> बघा असं आहे. आणि येणाऱ्या पिढीला मी पण तेच सांगालोय, काय तर करा, आपण करा, लवकर करा, वेळ नाही आपल्याकडं. आणि झालंय आपलं, आता निघूया इथनं. बघा घरात आलोय आणि इथं फोटो एडिट करायला तो बघा, ते मगाशी काढलेलं तर माहीत असेल की बघा यो जरा असा खतरनाक आला की नाही सांगा जरा बघा. आणि सगळे एडिट करून झाल्यात आणि दादाला टाकल्यात आता. आणि PC बघा चालू केली आता. काय नाही, सगळं काम झाले, सगळं झाले निवांत गप गार. आणि आता लाईट गेली बघा, लक्षातच नाही इन्व्हर्टर चालू करायचं, PC बंद झाला आणि संपतोय blog. Bye bye, tata tata.